सर्व शिक्षक मित्रांना नमस्कार. आज आपण UDISE प्लसमध्ये स्टुडंट प्रमोशन कसं करायचं हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम UDISE प्लसमध्ये गुगलमध्ये UDISE plus type करा. त्यानंतर स्टुडंट मॉड्यूल, आपलं राज्य त्या ठिकाणी निवडायचं आहे आपल्याला. राज्य निवडल्याच्या नंतर गो करा. गो केल्याच्या नंतर 2024 2025ला सिलेक्ट करा. यामध्ये पहा, आपल्या शाळेत जेवढे वर्ग आहेत तेवढे वर्ग आपल्याला इथे दिसतील. डाव्या बाजूला जे progression activity दिसते त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रोग्रेशन मॉड्यूलमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला ज्या क्लासला प्रमोट करायचं आहे तो क्लास निवडायचा. या ठिकाणी आपण पाचवीला निवडू. त्याच्या खाली सेक्शन जे आहे ते ए असणारे डिफॉल्ट आणि गो करायचं आहे. गो केल्याच्या नंतर आपल्या सर्वांना इथं त्या वर्गातील विद्यार्थ्यांची यादी दिसेल आणि समोर काही माहिती आहे तेवढी माहिती भरल्याच्या नंतर तो विद्यार्थी काय होईल, प्रमोट होईल. आता यामध्ये पहिला जो विद्यार्थी आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे, तर त्याच्यासमोर प्रोग्रेशन स्टेटस आहे. तर त्या प्रोग्रेशन स्टेटसमध्ये चार ऑप्शन दिसत आहेत: promoted with examination, not passed, promoted without examination. तर आपल्याला काय करायचं आहे, प्रमोटेड विथ एक्झामिनेशन करायचं आहे. याचा अर्थ काय, परीक्षा देऊन तो पास झालेला आहे. ठीक आहे. त्यानंतर मागच्या वर्षी त्याने म्हणजे यावर्षी मिळवलेले जे पर्सेंटेज आहे ते आपल्याला टाकायचे. पॉईंटमध्ये या ठिकाणी घेत नाही पण आपल्याला जो पर्सेंट आहे तेवढंच टाकायचं, पॉईंट टाकायचे नाही. त्यानंतर पुढे त्याची एकूण उपस्थिती, वार्षिक उपस्थिती टाकायची. आता या विद्यार्थ्याची 205 दिवस होती. त्यानंतर स्कूलिंग स्टेटस, तो जर त्या शाळेत शिकत असेल तर स्टडिंग इन सेम स्कूल आणि TC घेऊन जर गेला असेल तर लेफ्ट स्कूल विथ TC करायचे. तर आपण स्टडिंग विथ सेम स्कूल असं केलं. त्यानंतर class section to be promoted, त्यामध्ये पुढचा वर्ग येऊन जाईल, त्याला ए करा आणि अपडेट करा. अपडेट केल्याच्या नंतर सक्सेसफुली असा मेसेज येईल. ठीक आहे. हे झालं पाचवीच्या विद्यार्थ्याचं प्रमोशन. परंतु आपल्या शाळेतील जो शेवटचा वर्ग आहे त्याचं आपल्याला या ठिकाणी प्रमोशन कसं करतात हे पाहायचं आहे. आमच्या शाळेमध्ये एकूण 7 वर्ग आहेत, त्यापैकी आता आपण काय करू, सातवीचा वर्ग घेऊ. सातवीमध्ये सेक्शन जे आहे ते ए निवडू आणि त्याला गो करू. गो केल्याच्या नंतर आता या ठिकाणी पहिला विद्यार्थी आपल्याला दिसतोय, त्यामध्ये प्रोग्रेशन स्टेटस जे आहे त्याला आपल्याला काय करायचं आहे, पास्ट विथ एक्झामिनेशन. ठीक आहे. त्यानंतर त्याचे पर्सेंटेज जे आहे द्वितीय सत्रामधील ते टाकून घ्यायचे या ठिकाणी. तिसऱ्या कॉलममध्ये त्याची जी वार्षिक उपस्थिती आहे ती आपण या ठिकाणी भरू.
त्यानंतर स्कूलिंग स्टेटस यामध्ये आता आपल्याला काय करायचं की हा या शाळेत शिकू शकत नाही, कारण की आपल्याकडे पुढचा वर्ग नाही आहे. त्यामुळे त्या ठिकाणी एकच ऑप्शन येतो, लेफ्ट स्कूल विथ TC, त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि शेवटी त्याला अपडेट करायचं आहे. ठीक आहे. अपडेट केल्याच्या नंतर आपल्याला सक्सेसफुली असा मेसेज येईल त्या ठिकाणी. मग आता या सगळ्या वर्गातील सर्व जे विद्यार्थी आहेत त्यांना अपडेट केल्याच्या नंतर आपल्याला स्कूल फायनलाइज करावं लागतं. मग स्कूल फायनलाइज करायचं असेल तर परत आपल्याला त्या प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी ऑप्शन दिसतोय पहा, फायनलाइज प्रोग्रेशन, त्यामध्ये चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे. यामध्ये लिहिलेलं आहे पहा की एकदा आपण सबमिट केल्याच्या नंतर, फायनलाइज केल्याच्या नंतर त्यामध्ये आपण कसलाही बदल करू शकत नाही. ठीक आहे. मग सर्व काही एकदा चेक करून त्याला काय करा, फायनलाइज करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.